2 मिनिटं सर्वांनी फक्त 2 मिनिटं बसा. आज या पवित्र अशा स्वामींच्या दरबारात, भगवंताच्या दरबारात असे असणाराचा आज कैलासवासी गंगा भागीरथी यमुनाबाई बाळकृष्ण जोशी यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने, वर्षश्राद्धाच्या निमित्ताने खरोखर अतिशय सुंदर ज्यांनी चिंतन सेवा आपल्यासमोर मांडलेली आहे, तसं त्यांचा आपला महेंद्र गुरूंचा माझा पहिल्यांदा विषय झाला, म्हटलं ताई नारदीय कीर्तन करतात, परंतु नारदीय कीर्तनाचा असणारा त्यांनी कोणत्याच प्रकारचा असणारा अंग दिसू दिलं नाही. अतिशय सुंदर वारकरी संप्रदायाचंच असणारं त्यांनी, कारण नारदीय कीर्तन म्हणजे काय आपल्याला बऱ्याचशा लोकांना इथं ताई माहिती आहे. नारदीय कीर्तन पेटी तबला आणि एक झांजवाला फक्त सांभाळून, तसं वारकरी संप्रदायाचं जे असणारा लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष आणि सेवू ब्रह्मरस आवडीने अतिशय सुंदर चाले हे शरीर कोणाचे असेल ते कोणा बोले होते हरवीन देखवी ऐकवी एका नारायण तयाचे भजन चुकू नये. या अभंगावरती सुंदर चिंतन ताईंनी आपल्यासमोर मांडलेलं आहे. प्रथमतः या जोशी परिवारातर्फे आणि आलेल्या सर्व भाविकांतर्फे ताईंचे शतशः ऋण व्यक्त करतो आणि त्या निमित्तानं आलेले परिसरातील पंचक्रोशीतील असणारी बरीचशी असणारी गायक मंडळी आहेत आणि विशेष म्हणजे ज्यांचे सर्व असणारे चांगल्या प्रकारचं योगदान लाभलं, सहकार्य लाभलं, आमचे दत्त आश्रमाचे पाटोदा येथील महेंद्र गुरु ते सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. नातेवाईक आहेत, परंतु त्यांच्याच योगानं असणारी ही सर्व सेवा या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. कीर्तनाकरता साथ आमचे हरिभक्तपरायण गायन सम्राट मिलिंदजी महाराज हे सुद्धा उपस्थित आहेत. उद्धव महाराज पवार हे सुद्धा उपस्थित आहेत. इकडं मयूर महाराज येवले आहेत, विठ्ठल महाराज गोरे आहेत, त्याच्यानंतर सोमनाथ महाराज बोराडे, कैलास महाराज आणि इकडे सोमनाथ महाराज दुसऱ्या या ठिकाणी उपस्थित आहेत, भागवत महाराज काकड आणि रामदरबार वारकरी शिक्षण संस्था चांगल्या प्रकारची असणारी आपण सर्वांनी साथ दिली म्हणून या परिवारातर्फे आपलेही असणारे आभार व्यक्त करतो. आणि या परिवारातील एक मातृशक्ती असणारी ज्यांची असणारी गेली यमुनाबाई, त्यांना भगवंताने सद्गती चिरशांती दे एवढीच प्रभूकडे प्रार्थना करूया. आणि आमच्या या स्वामी समर्थ दरबार आनंदनाथ चॅरिटेबल ट्रस्टतर्फे माऊली या ताईंना भावपूर्ण असणारी आदरांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणीच आपली सेवा प्रथा सर्वांनी बरेचसे पंचक्रोशीतून तांदळवाडी असेल, दानकवाडी असेल, गुजरखेडा असेल, इकडून बाळापूर असेल, अनकवाडा असेल, धामोडा असेल, अनेक गावची मंडळी या ठिकाणी किंवा गुरूंच्या असणाऱ्या शब्दाला मान देऊन असणारे सर्व उपस्थित आहे. सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये ही सर्वांना आग्रहाची विनंती.